हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. जरा गिर जरा दवाखान्यात का काय भावा बहिणी का काय का पाऊस पडतोय, तब्येत बरोबर नाही माझी, भिजली पावसात, सर्दी आली हो का. काय गोळ्या आणल्या, त्या गोळ्या त्या गोळ्या सांगितल्या त्या दोन टाईम खायला, त्या बी दोन टाईम, त्या बी दोन टाईम. आणि ते काय पावडर दिली प्यायला काही, काही पावडर दिली प्यायला बघा काही पाण्यात प्या सांगितली. हो संध्याकाळी संध्याकाळी आता प्यावा म्हणतं पावडर आता आता काय पिऊन उपयोग नाही, संध्याकाळी म्हणतं प्यावं प्यावा पावडर आता. तर काय साहेब झोपले त्या का अजून झोपले त्या, त्यांना साधं घर कलर कलर देणं होणार आणि बहिणीची बरोबरी करते ती. आता हिच्या बहिणीला बांधा बांगला, तिनं हिला साधा कलर देणं होतंय का अजून घराला बघा की बाबा बहिणीनं बहिणीची करते बराबरी. सकाळी कामावर निघालू, अहो लय पाऊस चालला होता, काय सांगायचं, अजून पाऊस पडतोय बघा. के केलं सु कॅन्सलच केलं म्या, मग आता जायचं नाही का कामाला आज. मला आलता फोन, उठकी कुठं पडतो आता रात्र होत होत आली की ते कुठं झोप झोपायचं हा, उठाव जरा.
माझी तब्येत नाही बरोबर, काय लावलंय हो माया माग?
हा सकाळी झोपली ना का तू? साधारण मला वाटतंय अकरा वाजता झोपली बाबा बहिणी, अकरा वाजता अकरा वाजता काय वाजले चार, अजून झोपले काय हाणून घ्यायचं का आता?
आणि मग
हा
गिळाय केलं ना तुम्हाला, उपाशी ठेवले.
काय तर करते की गिळायला ह्याला. उठ उठ उठ, झोपाचा टाइम आहे आता, अंधार पडायला लागला की पार.
आणि पावसानं सकाळपासून डोकं हलवलंय, सकाळपासून पाऊस चाललाय.
हा मग आता पावसाचं पुढं आपण म्हणतो पावसाचा मार मार्ग आहे का आपण? दवाखान्यात जाऊन आलो सकाळ सकाळ, पाव तसल्या पावसात गेलो भाऊ बहिणीनं मी.
झोपलं तर हे माणूस झोपू द्यायला.
हा माझी तब्येत बरोबर नव्हती, तसल्या पावसात गेलो का, त्या गोळ्या आणल्या का जाऊन, या गोळ्या या औषध गोळ्या गोळ्या जाऊन आणल्या मी दवाखान्यात. दवाखान्यात गेलो पहिले महत्वाचं बाबा. अशी कणकणी यायची मला राहून राहून कणकणी येत होती, कणकणी रातची. त्यामुळे त्या दवाखान्यात जाऊन यावं आता म्हणलं. आता सकाळी चा चा चाललो होतो काम, आपण काम पावसामुळे कॅन्सलच केलं मी, जायचं नाही का म्हणलं.
लय मोठा धोका पाऊस चालला होता.
हां उठ, किती भांड्याचा पसारा पडला, ती भांडी पडली ती तसंच.
पडू दे जगास
हां सगळ्या गॅसवर घाण केली या, सगळी भांडी खरकाटी येते, सगळा राडा पडला तसा.
जा जा करा, मी नाही काय करणार पाऊस.
हां कोण बाहेरली माणसं करते नाही का, तसा ठेवलाय राडा पसारा सासारला का नाही तुला, कुठा बाबा पसारा आवराव. हां
जा की मला बोलण्यापेक्षा तुम्ही आवरून झाला.
नाही ती बाई बहीण बोलती ती काय बोलवती, बहिणीकडे बरी होती तू खरं तर, डोक्याला ताप माहीत झाला तर काय आणले आणून मी चुकलो इथं.
हम्म का ते तिथं का राहू?
मग काय तर आणून मीच फसलो खरं तर, डोक्याला ताप झाला माझ्यावर खरं तर, काय तर वैतागलोय मी.
हम्म लय डोक्याला ताप झाला असेल मग. हो लय वैतागले.
हा सारखा सारखं हे झो झोपून आहे बघा, सारखी झोपून आहे. काय एक दिवस सुद्धा आहे सुट्टी नाही.
झोपड राहते म्हणजे मला त्रास होतोय त्याचं कुठे गेलं?
उद्या हा चल दवाखान्यात, तुला दवाखान्यात न्यायची आता.
हा दवाखान्यात न्यायची तुला, दवाखान्यात न्यायची तर माझी मला नको नको झालंय जीवाने. तुमचं काय व्हाय मागं?
चल की दवाखान्यात आता नाही म्हणतोय मी तवा.
चल दवाखान्यात.
दवाखान्यात चल, ही कर
हायत का पैसे दवाखान्यात?
गोळ्या की ही काय तर कर ना,
हायत का पैसे दवाखान्यात जायला?
बघू काय तर करू की ॲडजस्ट.
बघू ऍडजस्ट करू काहीतरी. दही आणायला लावलं तर दही आणायला पैसे नाहीत निघाला दवाखान्यात घेऊन.
बघा भाऊ हे कसं आडवा आता नसल्या कुठं आणणार आहे मी तरी? काय चोरी करू का काय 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 करू सांगेल? नसल्या कुठं आणणार आहे पैसे मी? असं आणि दहा नसतं कुठं आणणार मी?
मग दवाखान्याला कुठं आणणार? दवाखान्याला कुठं आणणार?
बघू काय मी काहीतरी काहीतरी मार्ग काढून मी.
हा मग दही दह्याला दही आणायला कसं काय मार्ग काढला?
आता ह्याला काय चोरी करायची का मी आता गावात?
मग उद्या काय चोरी करणार आहे का तुम्ही दवाखान्यात जायला?
डाका टाकला होता एका दुकान दुकान दुकाना बिकानात दह्याच्या.
मग डाका टाकणार आहे का उद्या? उद्या डाका टाकणार आहे का?
जे का अवघड आहे बाबा खरंच.
तुझं एक अवघड आहे.
काय तर आहे
हा तेच म्हटलं.
डोकं दुखी.
हो बहिणीचं माझं काय म्हणता?
बोला गेली गेली रागाची ती काय बोलात सोडून द्यावं असं वाटते मला तर वाटते. विषय टाका मिटून बोलण्याचा काय विषयच नाही.
नाही नाही बहिणीचं माझं काय म्हणता?
हां
तिचा नवरा गोण्या म्हणतोय कांद्याच्या गोण्या. एक तरी एक दिवस तर तसं काम करून दाखव बरोबर. मग ते बोला ते बोलते ते खरं आहे असं म्हणावं. कळलं?
आता मग चांगला झालं करीन काम मी. माझी तब्येत बरोबर आहे माहिती आहे का?
हो तेच म्हणलं.
माझी थोडी तब्येत झाली चांगली, मी बी काम करीन.
एक दिवस कामाला गेला की चार दिवस,
हे तर काय हे का काय बसून खाय हे काय मी कामचा एकदा कसं चांगला झालो का नाही मी बी भाऊ बहिणी काम करीन. मग कळतंय का आता काय सांगायचं?
एक दिवस कामाला गेला की चार दिवस बसून खातोय.
अरे आज पाऊस होता, आज पावसामुळे कसं कसं जाणार कामाला मी सांग बरं?
लागलं सांगायला मला.
हा पावसामुळे जा जाता येणार नाही कामाला, पाऊस चालू होता.
मग काय मला बहिणीचं सांगताय? बहीण बहिणीचा नवरा किती काम करतो किती नाही तुम्हाला माहिती आहे का?
आता करतात ती त्यांच्या गा इकडं काम करत असते यार.
आणि मग
सांग
उगं बायकोच्या पगार आणून देत नाही तर दहा दहा पंधरा पंधरा हजार तुम्ही काय देता आम्हाला? पाच रुपये देता
नाहीच देत, बरोबर आहे तुझं बी. पहा मी देत नाही पाच रुपये सुद्धा, दोन रुपये सुद्धा देत नाही मी, मान्य आहे, बरोबर आहे.
आणि मग अयो अयो एकट्यानं कवर करायचं होता तेवढा तर केलं घराला कलर.
आता आहे बरोबर तुझं बी,
तुम्ही कडे आहे का मी कडे आहे?
मीच गडे बरोबर आहे, मी देणार आहे कलर, पण आता वाय जरा थांब.
मग
एवढा कसं एवढा पावसाळा उघडू दे, एवढा गणपती उठू दे, हे होऊ दे, मग नंतर कलरच्या मागं लागू.
तेच मग तुम्ही गडे आहे का मी गडे आहे तो मला कलर द्यायला लावताय.
याचा कलर का बाबा बहिणीनं, पण जरा वाज जरा वेळ आहे.
लय वेळ आहे भावा बहिणींना अजून दोन तीन वर्ष आहेत बघा. ऐकून घ्या माणसात.
एवढे पैसे नको, पैशावर काय करणार आहे? पैसे पाहिजे का नाही? असं आहे की नुसतं दुकानात जायचं म्हणायचं आहे का कलर द्या कलर द्या कलर द्या कलर द्या. असं आहे की लगेच का बाबा मंडई बा भाजीपाला आहे काय ती जाऊन लगेच घेऊन यायचं आहे का? असं भाजीपाल्याची गोष्ट आहे का ती? जायचे मंडईला लगेच मंडई घेऊन यायची घरात, असं आहे का काय? आहे काय असा विषय?
तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी अवघड आहेत, सोपं काय नाही तुमच्यासाठी.
अवघड तीच अवघड गोष्ट, सोपं ती सोपंच गोष्ट.
हा
हा काय लोक माझं सांगा हँग व्हायचं काम झालं सांगून सांगून यांना. काय नाही, ह्यांची रेंज ह्यांची रेंज काय सुटत नाही. विषय मी आता सोडून दिला आहे. आता एवढं गोळ्या खायच्या बस, झोपायचं निवांत. आता मी तसंच करणार आहे. ते पसारा आवरायचा पडला, हे ती जाळून घ्यायचं पडलं, हे पडलंय. हां का
मी नाही आवरायचं, जाऊन आवरायचं तुम्ही
गावातली माणसं बोलवायची का?
बोलवा.
तुझं का अवघड काम आहे बाबा. कोणा पुढं बोलायचं आणि कोणा पुढं चालायचं, विषय सोडून द्यायचा आता. नाही तर मला मला वाटतं विषय सोडून द्यावा. काय तर आहे.
मला बरं माझ्या मागं काय लावू नका तुम्ही हात.
झोपा झोपा आता तुम्ही, झोपा झोपा आता. मी काय करू, मी मगाशी भिजलो पावसात. पावसात गेलो तसल्या दवाखान्यात, पाऊस चालू होता gym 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 gym, तसल्या पावसात गेलो आणि शाळेपाशी थांबलो. आता मध्ये उघडल तरी काय उघडा नाही. उलटी दोन तीन गाडीवाली आली, मोटरसायकलीवाली, ती ती दोघं तिघं थांबली तिथं. म्हणजे बा आता पावसाळ्या उघडतो का नाही सांगता येत नाही बाबा. तिथं कमीत कमी माझं तुम्हाला सांगतो की दहा पंधरा मिनटं गेली तिथंच, तिथं दहा पंधरा मिनटं तिथंच गेली मला. आणि परत मग वाईट पुढं आलो, मग एका दुकानात तिथं काम चाललं होतं फर्निचरचं, तिथं वाईट थांबलो. आता म्हणजे उघडन तरी थोडा, तिथं तिकडे पाऊस उघडा नाही. तिथं तर मला जोडीदारात भेटला, मग जोडीदार भेटला, थांब जरा उघडूस तर पाऊस. आता थांबलो थांबलो तर आता उघडर, मग उघडून तरी पाऊस काय उघड नाही. आता का आता थांबवतं म्हणतो कुठभर थांबावं कुठभर. एक तास झाला, दोन तास झालं तरी, तीन तास झालं तरी पाऊस काय उघडा नाही. सारखा चालूच रिपी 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 सारखा चालूच होता पाऊस. आता काय करावं काय करावं दुखणार आलो तसाच भिजत. आता जाऊन म्हणजे भिजलो तर भिजलो, जायचंच म्हणजे आता घरी. तसल्या पावसात घरी आलो, कपडे बदलले बघा, थोडं जे जेवण केलं आणि जेवण केलं की आधी ही गोळी खाल्ली बघा, नंतर ही खाल्ली, आता संध्याकाळी ही खायची आहे बघा. संध्याकाळी ही गोळी खायची निवांत आता. परत सकाळ परत सकाळ दूध परत ह्या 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 पाकिटातली सकाळ दुसरी दुसऱ्या खायची आहे, दुसऱ्या पाकिटातली सकाळ ह्या पाकिटातली खायची आहे, संध्याकाळी ह्या पाकिटातली खायची आहे बघा. आणि पावडर प्यायची झोपताना, झोपताना दो तीन टाईम पावडर प्यायची आहे. सकाळची प्यायची आहे, दुपारची प्यायची आहे, संध्याकाळची पा पावडर प्यायची, तीन टाईम पावडर प्याय सांगितली डॉक्टरनी. मग तसं आता वा कसं वाटतंय बघू, नंतर मग परत डॉक्टर म्हणतात या बरं वाटतं या या वाटलं चांगलं तर नका येऊ म्हणजे गोळ्या संपल्याची या, असं सांगितलं असं गोळ्या संपल्याची या. बघू आता डॉक्टर काय म्हणते काय नाही, परत जाऊ जाऊ जायला लागणार आहे. हे पावसात बिझनेस सर्दी आली की तसं होतंय बघा दुकानात. मग मला दुकानात येते पावसात भिजलो का नाही दुकानात येते बघा. आणि जेवण थोडं उशिरा केलं पोट पोट बिघडतं, जेवण नाही जेवलं लवकर की पाच लवकर जेवलं म्हणजे मग काय काय नाही बरं वाटतं जरा. उशिरा जेवलं की मग तब्येत बिघडते माझी, पोट बिघडतं मग.
चालते बघ आता आज पाऊस उघडतोय का नाही सांगता येत नाही गाड्या. पावसाचं काय अजून सांगता येत नाही, चाललाय बरं का पाऊस अजून. जर पाऊस उघडला तर उद्या बहुतेक जाईन कामाला मी. पाऊस काय उघडला नाही आता. आता गणपती बी आलं जवळ, त्याच्या गणपती जवळ आलं. आता पावसाचे काय काय काळ आहे बघा बाबा बहिणीनं. पाऊस उघडतो का सांगता येत नाही, त्या पावसाची गॅरंटी काय. आता पाऊस उघडता बरं थोडं दोन दोन तीन दिवस तरी, कारण की गाडीचा हप्ता मला भरायचा आहे, हप्ता आलाय जवळ. आणि आता मॅडम तर सारख्या झोपून आहे, आई आई साहेब तर सारख्या झोपून आहे त्या. कुठलं बघायचं सांगा आता. सारख्या झोपून आहे त्या गाडीत हप्ता आलाय जवळ, ते डोक्या माझ्या टेन्शन. हां, परत मग घरातली मंडळी संपत आली या, लय माझ्या मागं डोक्याला ताप आहे, काय सांगायचं. लय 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 सगळं मलाच बघावं लागतं घरातलं, काय सांगायचं. सारख्या झोपून आहे त्या बघा I I साहेबीन, सगळं मलाच बघावं लागतं. आता काय पर्याय नाही ना, आगात माझ्या पडले त्यामुळे आता काय मा मला सगळं बघायचं भावा बहिणीनं. काय बायकासारखी झोपून आहे भावा बहिणीनं. हे उठकी हो, काय उठ कावा उठती आता किती बारा साडेचार वाजता आले की का कवा उठायचंय कवा? रातभर झोपायचं अजून, अजून रात जायची, आता दिवस तर गेला, रात जायची अजून. उठाव, हे पसारा बिसारा आवराव, भांड्याचा पसारा पडला, हे पडलाय. हां, आणि त्यात
झोपू द्यावं मला तुम्ही गप बसावं आता डोकं माझं दुखतंय माझं.
अरे एक तर का ती काय ती डोकं झाली माझ्या डोक्याला खाली ताप झाला, काय सांगायचं. मिक्सरची वायर का काय जळली काय माहिती, स्क्रॅप गेली वायर, काय सांगायचं बाबा बहिणीनो. मिक्सरची वायर जळली, आता मिक्सर नीट करा आणि यावं लागेल राहील मला. आता सुट्टीत काढावं लागणार बघा, एका दिवशी सुट्टी काढेन मी सोमवारी किंवा येऊन त्या दिवशी मिक्सर नीट नीट करा. आणि मिक्सरचा घोटाळा झाला, वायर जळली त्याची. काय आज शॉर्ट झाला काय माहीत आहे, काय कळलंच नाही. बरं इकडचं काय शॉर्ट नाही झाला, बोर्ड बिर्ड आहे डोक्यात पावसा पाण्याचा काय तरी डोकं दुखी माझ्या डोक्यात सारखं आहे, काय ना काय टेन्शन, काय ना काय सारखं टेन्शन इथं राहते बघा, सारखं आहेच, सारखं खडे खडे आहे मला, सारखं खडे. इथं बाई तर सारखी झोपून राहते, काय इथं ह्याला तर काय बोलायचं झालं, मार्गच नाही काय राहिला तर. हा बहिणी ना सारखी झोपून राहते, काय आता काय कुणाला बोलावं, डोकं चाललं चाललं. आता साडेचार वाजले बघा. आता माझा हा चहाचा टाईम बरं का बाबा बहिणीनं, आता चहा प्यायला जावं लागणार आहे. मग आता पसारा बिसारा आता काय असेल ते बघतो, आता आवरायचं बिवरायचं काहीतरी घरातलं सामान सुमान काय आहे का, उद्याचं कामाचं बघावं लागेल, काय नियोजन काय आहे का नाही, काय उद्या काम. पावसामुळे आता पाऊस तर चालूच आहे सारखा, आता रातभर राहतोय का काय माहित, आता दिवसभर होता पाऊस, आता रातभर असता तर लयच अवघड व्हायचं मग उद्या कामाचं. तर अजून चाललाय पाऊस हो का, ते काय आवाज येतोय का? अजून पाऊसच चाललाय बघा. सकाळी नऊ वाजल्यापासून पाऊस चालला, सकाळी नऊ वाजल्यापासून जे पाऊस चाललाय अजून चालला. आता साडेचार वाजत आले, पाच वाजत आले वाजता पावणे पाच, म्हणजे तरी पाऊस अजून चालूच आहे. पाऊस पाऊस काय बंद व्हायचं नावच घ्या नाही. थांबतंय की येतंय, थांबतंय की येतंय, थांबतंय की येतंय.
तसल्या पावसात गेलो मी, काय सांगायचं, तसल्या पावसात भिजत भिजत गेलो. थोडी नॉर्मल कपडे भिजली, नॉर्मल भिजली थोडी, पण काढून पण सु सुकाय टाकली ती. आता उद्या तर काय होतंय कामाचं लय बाहेर, उद्या नियोजन आता काय होते काय बघावं लागेल फोन करून आता मिस्त्री लोकांना बघू आता उद्याचं नियोजन काय होतंय काय नाही बाबा बहिणीनं. आता आता च्या साडेपाच साडेचार वाजले, आता साडेचार वाजे पावणे पाच वाजता आले त्या. आता त्या घरात आवरून घ्यावं, घरात आता आवरतो तर बघू बाबा बहिणीनं.